नमस्कार. सकाळ सकाळची वेळ असते, पंकज ऑफिसला जाण्यासाठी तयारी करत असतो. त्याच वेळेला देविका म्हणत असते, पंकज जरा थांब ना, आज आपण दोघं संगतीने बाहेर जाऊया. त्यावर पंकज म्हणत असतो, अगं देविका असं काय करतेस तू? तुला तर माहितीये तुझं पार्लर त्या दिशेला आहे ना, त्या दिशेला माझं ऑफिस नाहीये, त्यामुळे आपण एकत्र जाऊनही काहीच उपयोग नाहीये. त्यापेक्षा एक काम कर, तू तुझं आवर आणि तू तुझं निघ, मी आधी निघतो कारण मला लांब जावं लागतं ना. आणि अशातच आता देविका म्हणत असते, हरकत नाही, आधी आपण तुझ्या ऑफिसला जाऊया, त्याच्या आसपासच मला काहीतरी खरेदी करायची आहे. त्यावर पंकज म्हणत असतो, खरेदी? त्यावर देविका म्हणत असते, हो, थोडं शॉपिंग करायचं आहे, तुझ्या त्या ऑफिसच्या बाजूलाच एक मॉल आहे. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, हो. आणि अशातच देविका म्हणत असते, म्हणून तुला माझ्याबरोबर चालावं लागेल. आता पंकजला टेन्शन आलेलं असतं की यार कसं कसं करू मी, आता जर या देविका बरोबर मी गेलो तर देविका निश्चितच माझं ऑफिस जे आहेच नाही ते कुठं बघणार, आणि जर तिला कळलं की माझ्याकडे स्वतःचं काही नाहीये, नोकरी सुद्धा नाहीये, तर मात्र ती मला फाट्यावर मारेल आणि मग या पूर्ण जगात मला कोणी पोरगी देणार नाही, असा विचार पंकजच्या मनात आलेला असतो. आणि अशातच देविका म्हणत असते, कुठला विचार करतोयस? तुला फक्त तुझं ऑफिस दाखव असं म्हटलंय मी, तुझ्या ऑफिसमध्ये शिरायचं नाहीये मी. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, अगं त्याची भीती वाटत नाहीये मला, काय ना बघ तुला अजून निघायला खूप वेळ आहे आणि मला ना वेळेत पोहोचावं लागतं. जर मी 2 मिनिटं सुद्धा लेट पोहोचलो ना तर आमचे बॉस आहेत ना, तो 4 दिवसाचा पगार कापतात. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, अरे बापरे, 4 दिवसाचा पगार, असं असेल ना तर पंकज तू आत्ताच्या आत्ता निघो. आणि अशातच पंकज म्हणत असतो, thank you baby. आणि असं बोलून तो आता बेडरूमच्या बाहेर निघणार. त्यावर देविका म्हणत असते, थांब पंकज, 4 दिवसाचा पगार ऑफिसमध्ये बॉसने कापण्यापेक्षा या घरातल्या बॉसने कापला तर चालेल ना? त्यावर आता पंकज हसतो आणि म्हणत असतो, हो हो चालेल ना, काहीच प्रॉब्लेम नाहीये. असं म्हटल्यावर लगेचच आता देविका हात पुढं करते आणि म्हणत असते, दे मग 4 दिवसाचे 4000 रुपये मला दे. आता हे वाक्य ऐकल्यावर पंकज पूर्णपणे हादरतो. त्याला नेमकं देविकाला कसं समजवावं हेच कळत नाही. आणि अशातच आता देविका म्हणत असते, काय झालं, कसला विचार करतोयस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी काय ना, माझा पगार तसा झालेला नाहीये, अजून काही दिवसांनी होईल. त्यावर आता देविका म्हणत असते, तुझ्या होणाऱ्या पगारातून मागतच नाहीये मी, तुझ्या मागच्या महिन्याचा पगार झाला असेल ना, त्याच्या मागच्या महिन्याचा, त्याच्या मागच्या महिन्याचा. त्यावर आता पंकज म्हणत असतो, हो हो हो, अगदी बरोबर बोलतेस तू. त्यावर देविका म्हणत असते, आण ना मग, 4000 रुपयेच मागते, 40,000 नाही. जर मी तुझ्याकडे 40 मागितले तरी तुला द्यावेच लागतील, कारण मी तुझी अर्ध्या पगाराची हिस्सेदार आहे. हे ऐकल्यावर पंकज हसतो आणि बोलत असतो, ऍक्च्युली माझ्याकडे कॅश नाहीयेत, मला बँकेतनं काढावे लागतील. त्यावर आता थेट देविका म्हणत असते, असं असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये. आणि अशातच पंकज म्हणत असतो, चल बेबी येतो. त्यावर देविका म्हणत असते, अरे मग क्रेडिट कार्ड तरी देऊन जा, मी शॉपिंग करते ना. आणि अशातच आता पंकज पूर्णपणे हादरतो आणि तेवढ्यात आता तो खिशामध्ये हात घालतो तर त्याच्या खिशामध्ये फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्ड असतं. त्यामुळे आता तो हातही बाहेर काढत नसतो. त्यावेळी देविका लगेचच बोलू लागते, काय रे पंकज, क्रेडिट कार्ड बहुतेक तुझ्याकडे नसेल ना, कारण त्या दिवशी तुझं क्रेडिट कार्ड कुठे हरवलं ना? त्यावर पंकज म्हणत असतो, हो बेबी, आठवलं मला, कुठेतरी हरवलंय. आणि अशातच आता देविका म्हणत असते, मग ATM card, debit card असं काहीतरी असेल ना? त्यावर पंकज म्हणत असतो, नाही ग बेबी, असलं काही मी वापरत नाही, सरळ क्रेडिट कार्ड वापरायचं, काम करायचं मोकळं. आणि अशातच आता देविकाला पंकज म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, माझा पगार झाला ना की लगेचच तुला कॅश देईन मी. असं बोलून आता पंकजने तिथून काढता पाय घेतलेला असतो. आणि लगेचच आता देविका मनातल्या मनात बोलते, नक्कीच काहीतरी गॉड बंगाल आहे, तू मला खरं काय ते सांगत नाहीयेस, पण आतापर्यंत तुझा एकदाही पगार तू माझ्या हातावर ठेवलेला नाहीये. आता काही करून मला तुझ्या या सगळ्या गडबडीचा पत्ता लावलाच पाहिजे. आणि अशातच आता शेवटी पंकजच्या मागोमाग येणाऱ्या देविकाला पंकजने आता एका गाडीच्या आरशातून पाहिलेलं असतं आणि पंकज स्वतःशी बोलत असतो, म्हणजे म्हणजे ही माझा पाठलाग करते, तर आता मात्र मला काहीतरी वेगळंच प्लॅन करावं लागेल. आणि तेवढ्यात पंकजला एका आरशामध्ये दिसतं की या देविकाला त्या मॅनेजरने रस्त्यातच गाठलं आहे आणि आता तो मॅनेजर रस्त्यातच देविकाशी बोलत आहे. आता पंकज एका गाडीच्या मागे लपून सगळं काही ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच दरम्यान पंकजच्या लक्षात आलेलं असतं की हा जो मॅनेजर जो आपल्या घरी देविकाचा भाऊ म्हणून येतो तो ऍक्च्युअल मध्ये देविकाचा भाऊ नाहीच आहे. हे जेव्हा आता पंकजला कळतं त्यावेळेला पंकजच्या पायाखालती जमीन सरकते आणि पंकज स्वतःशी बोलत असतो, बाप रे, म्हणजे देविकाने आपल्याला जे काही सांगितलं आहे ते खोटं आहे. आणि लगेचच आता पंकजला ऐकू येतं, मॅनेजर देविकाला म्हणत असतो, ए देविका, जास्त शहाणपणा करू नको हं. लक्षात ठेव, आपल्या दोघांमध्ये काहीही नातं नाहीये, हे तुलाही चांगलंच माहिती आहे. त्या म्हातारीला तू सांगितलंस की आपण दोघं भाऊ बहीण आहोत, पण ठीक आहे, हरकत नाही, पण माझा मोबदला कसा मिळेल? त्यावर आता देविका म्हणत असते, कसला मोबदला तुझा? त्यावर आता तो मॅनेजर म्हणत असतो, तुला म्हटलं होतं ना मला तुझ्याबरोबर एक रात्र हवी आहे, नाहीतर मी सगळ्यांना सांगून टाकीन की तुझं आधी एक लग्न झालेलं आहे आणि त्यापासून तुला एक 10-12 वर्षाचा मुलगा देखील आहे आणि तुझे वडील परदेशात नसून तर तुला फक्त एक आई आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, हळू बोल, माझं बिंग फोडायचा विचार करतोयस ना तू, तुझंही भलं होणार नाही, लक्षात ठेव. त्यावर मॅनेजर म्हणत असतो, माझ्या भल्याची चिंता करू नकोस तू, तुझं वाईट कसं होणार नाही याचा विचार कर. त्यावर लगेचच आता देविका या मॅनेजर समोर हात जोडताना पंकजला स्पष्टपणे दिसत असते आणि पंकजने तो सगळा व्हिडिओ बनवलेला असतो. आणि अशातच आता शेवटी देविकाने या मॅनेजरला काहीतरी पर्समधून पैसे काढून दिलेले असतात आणि तात्पुरतं का होईना तोंड बंद ठेव असं म्हटलेलं असतं. आता मॅनेजरला पैसे मिळाल्यावर मॅनेजर म्हणत असतो, ठीक आहे, माझं काम झालं, मी निघतो. आणि लगेचच मॅनेजर तिथून निघून गेलेला असतो. आता देविकाचा मूडच नसतो पार्लरमध्ये जाण्याचा किंवा पंकजचा पाठलाग करण्याचा. लगेचच आता ती घराकडे निघते. इकडे पंकजही स्वतःशी बोलत असतो, या देविकाने तर मला चक्क फसवलेलं आहे. किती प्रेम केलं मी हिच्यावर. अरे सॉरी सॉरी, हिच्यावर कसलं, हिच्या वडिलांच्या पैशावर. पण हरकत नाही, प्रेम तर मी केलंच ना. आणि अशातच आता पंकजने ठरवलेलं असतं आताच्या आता निरूपाला म्हणजेच मम्माला जाऊन या देविकाचं सगळं काही षडयंत्र सांगायचं. आणि लगेचच आता पंकज देविका रस्त्याने चालत असतानाही स्वतः आज पहिल्यांदा ऑटो करून धावत धावत घरी पोहोचलेला असतो आणि त्याने आता निरूपाला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. निरूपा म्हणत असते, अरे बाबड्या, काय वेडाबिडा झालास की काय? का झटका आलाय तुला? असं कसं होऊ शकतं? हे बघ, सुनबाईच्या वडिलांचा परदेशामध्ये खूप मोठा व्यवसाय आहे, त्यामुळे आपल्याला तिला दुखवून चालणार नाही. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, अगं मम्मा, काहीच नाही तिचं, उलट ते आपल्या सगळ्यांना उल्लू बनवते. लक्षात ठेव, तिच्यापासून चार हात लांब राहिलेलंच बरं. त्यावर लगेचच आता पंकजला शेवटी फायनली सांगण्यात आलेलं असतं की एकच गोष्ट लक्षात ठेव, देविकाचं सत्य समोर आणायच्या आधी तिच्या विरोधात तुझ्याकडे काही पुरावा असला पाहिजे. त्यावर पंकजने निरूपाला आता तो व्हिडिओ दाखवलेला असतो आणि त्यानंतर आता निरूपा चक्क एकदम झटक्यागत गेलेली असते. आणि अशातच आता घरी आलेल्या देविकाला पंकज म्हणत असतो, नाही राहायचं मला तुझ्यासोबत, फसवलंस तू मला, आता तुझ्याबरोबर घटस्फोटच करतो मी. त्यावर आता देविका म्हणत असते, डोकं फिरले का तुला? अचानकपणे असं का बोलतोयस तू? त्यावर मात्र पंकजने आता देविकाचं थोबाड पडत असं म्हटलेलं असतं, मला फसवलंस तू, तो तुझा भाव नसूनही तो तुझ्याकडे काय मागतोय मला कळत नाही का? आणि लक्षात ठेव, तुला एक मुलगा देखील आहे, याचा अर्थ तुझं आधी लग्न झालंय आणि तुझे वडील परदेशात नाहीयेत, उगाचच खोटं बोललीस तू. त्यावर मात्र आता थेट ही देविका रडू लागते. त्यावर लगेचच निरूपा आता या देविकाला म्हणत असते, तुला आशा असेल की मी तुला सपोर्ट करीन, पण तसं काही होणार नाही, लक्षात ठेव. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.